करतोय साहेब, मॅडम.
तुम्ही कुठल्या भाषेमध्ये बोलताय तुम्ही?
हे बघा, हे तक्रार सकाळपासून आले, तीन वेळा मला भाऊंचा फोन आला.
आणि ही बोलण्याची पद्धत आहे का तुमची? आणि तुम्हाला वेळ नाही म्हणजे मग कशासाठी बसलाय तुम्ही खुर्चीवर?
सर, ऐका, हे 2 मिनिटं डिस्टर्ब नाही
तुम्हाला नाही, आम्हाला अधिकार आहे. नाही नाही, आम्हाला अधिकार आहे व्हिडिओ रेकॉर्ड शूटिंग करण्याचा अधिकार आहे आम्हाला, अधिकार आहे.
आम्ही. एक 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 मिनिट.
सरकारी अधिकाऱ्यांचा, शासनातल्या अधिकाऱ्यांचा व्हिडिओ करण्याचा आम्हाला अधिकार आहे.
आता हे जे ऐका ना, तसं नाही, मी पत्र फक्त आम्ही तुम्हाला दाखवायला दिले.
आणि तुम्ही काय सांगता की मला वेळ नाही? कोणासाठी बसलाय तुम्ही खुर्चीत?
तुम्ही जे आता जे बोलले ना साहेब, आम्हाला पण येतं.
जनतेसाठी बसलाय ना? आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे.
मी असं कधीच कोणाला बोलत नाही.
अहो, नंतर भेटतो ना.
आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन आलेलो आहे. वेळ नाही तुम्हाला तर कोणासाठी वेळ आहे तुम्हाला?
मग असं
तुम्हाला जनतेसाठी वेळ नाहीये, सामाजिक कार्यकर्त्यांसाठी वेळ नाहीये, तर कोणासाठी वेळ आहे?
आम्ही असं कधीच
थांबा बाहेर.
बाहेर नाही थांबू शकत.
बोलत नाही.
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे.
अहो, थांबा बाहेर.
या ऑफिसमध्ये आमचा अधिकार आहे as a Janata, as a social worker.
थांबा.
एक मिनिट, नाही, प्लीज प्लीज, नाही, थांबा. नाही नाही, त्यांनी कशा भाषेत उत्तरं दिली तुम्ही ऐकलं?
ते म्हणले नाही आम्हाला, मला वेळ नाही म्हणले.
ते काय सांगतायत, ऑफिसच्या बाहेर निघा. Who is he?
ऑफिसच्या बाहेर नाही.
तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलाय.
अरे ते बोलले आम्हाला, कोणीच नाही बोललं असं कुठलं.
तुम्ही इथं जनतेचे नोकर म्हणून बसलेला आहे. तुम्ही काय महाराजा नाही या ऑफिसचे.
करत नाही काम.
ठीक आहे, थांबा.
आणि जर तुम्हाला कळत नसेल इथला कायदा तर you go to home.
असं नाही, असं नाही आम्हाला. मी कधी काय बोललो?
तुम्ही ऑफिस सोडून बाहेर जा.
तुम्ही बाहेर जा म्हणले का?
तुम्ही बाहेर जा ऑफिस सोडून.
गिरी साहेबांना भेटा म्हणला.
नाही नाही, तसं नाही म्हणलं तुम्ही, असं नाही म्हणलं साहेब तुम्ही.
तुम्हाला जर ऑफिसमधली माहिती नसेल ना, चार्ज सोडून द्या.
बंद करा.
ऍडिशनल चार्ज सोड.
काय बंद करा का? ते करतील आता,
You cannot dictate me.
थांब जरा.
आम्हाला अधिकार आहे ते.
You cannot dictate me. हा माझा अधिकार आहे व्हिडिओ शूटिंग करण्याचा.
आम्ही बोलणार ना तो.
हा माझा अधिकार आहे.
त्या उशीर आम्ही बंद करणार नाही.
ऍज अ नागरिक माझा अधिकार आहे.
आम्ही तुम्हाला माहिती आहे बाईक किती गंभीर आहे.
आणि तुम्ही म्हणता वेळ नाही.
अहो, मला सर्दी तुम्हाला माहिती आहे मी किती वरती येतो आम्ही,
अरे जरा थांबा बाहेर 5 मिनिटं.
तुम्ही कोणाच्या प्रश्नांसाठी इथं बसलाय?
5 मिनिटं बाहेर थांबा.
किती वरती येतो आम्ही.
आम्ही बाहेर. हे ऑफिस तुमचं नाहीये, हे ऑफिस जनतेचं आहे.
ते बाहेर व्हा म्हणले आम्हाला.
अरे, बाहेर नाही हो म्हणलं.
एकही कमिशनर असं बोलत नाही.
बाहेर बाहेर हो म्हणजे काय? हे ऑफिस जनतेचं आहे.
मी 2 राहिलो, मी नॅशनल प्रेसिडेंट आहे.
हे ऑफिस तुमचं नाही.
विठ्ठलराव,
ही मालकी तुमची नाही.
आम्ही कधी असं कोणाला बोलत नाही.
इथं तुम्ही नोकर आहात या खुर्चीमध्ये.
अरे लय मोठे, तुम्हाला माहिती नाही साहेब, एवढा
बंद करा जरा.
या खुर्चीत तुम्ही नोकर आहात.
विषय झाला.
तुम्हाला तमाशा करायचा आहे.
बाहेर जा म्हणजे
तुम्हाला
तमाशा कधी
तमाशा नाही, मी
तमाशा करायचा.
तमाशा नाही, तुम्ही तमाशा नाही, तुम्हाला पाहिजे असेल ना
मीडियाला कॉल करून तमाशा करेल. तमाशा मीडियाला कॉल करून करेल.
I don't know who you are. I only know Vitthal
मग
तर मी तुम्हाला ऐका ना,
Rao.
आधी माहिती करून घ्या.
आम्ही बोलतच नाही. तुम्ही काय म्हणले बाहेर व्हा
आधी माहिती करून घ्या की आम्ही कोण आहोत.
बाहेर थांबा म्हणलं.
म्हणून त्यांना राग आला.
बाहेर थांबा म्हणलं.
बाहेर थांबा नाही, बाहेर व्हा म्हणाले तुम्ही.
अरे आम्ही नॅशनल कमिटीचे मेंबर आहे आम्ही.
थांबा बाहेर, चला. अरे, तुम्ही थांबा 5 मिनिटं, मी बोलवतो तुम्हाला.
राष्ट्रीय पातळीवर काम करणारे कार्यकर्ते आम्ही.
बोला.
नाही, ठीक आहे, आम्हाला ते बरोबर नाही.
आणि तुम्हाला जर ह्या चेअर मधला अधिकार माहीत नसेल तर you quit the chair.
चला, अरे तुम्ही काय अधिकार आहे बोलायला आमच्यामध्ये?
You quit the chair. You quit the chair.
Me कमिशनचा member आहे,
You will please wait out.
Mind your language.
तुम्ही कशाला बोलता?
Mind your language.
You are
Mind your language.
please wait outside, please.
Mind your language.
You wait outside, I call you.
एक मिनिट जाऊ द्या, नंतर बोलू आपण.
Nonsense.
हे बरोबर नाही.
अधिकार माहीत नाही तुम्हाला तर खुर्ची सोडा.
ठीक आहे.
चला, आम्हाला असं नाही.
खुर्ची सोडून बाहेर व्हा ऑफिसच्या, जर तुम्हाला काम करता येत नाही तर.
अहो, आम्ही साहेब तुम्हाला माहिती नाही, मी नॅशनल कमिशनचा मेंबर आहे.
तुम्ही जरा थांबता का 5 मिनिटं बाहेर?
मी
हो, 5 मिनिटं बाहेर थांबा, चला.
तुम्ही बसलाय खुर्चीवर बसलाय आणि तुम्हाला तुमचे अधिकार माहीत नाहीत आणि आम्हाला शिकवताय तुम्ही.
ते व्हाईस प्रेसिडेंट आहे.
आता हा व्हिडिओ मी मीडियाला पाठवणार आता.
हा, सोडू आपण, सोडायचंच.
मीडियाला देणार हा व्हिडिओ.
सोडायचंच आपल्याला.
या खुर्चीत बसायचं या अधिकाऱ्याला, दीपक तावरे या अधिकाऱ्याला या खुर्चीत बसण्याचा अधिकार नाही.
ठीक आहे, चला.
आणि चला परत, माइंड your language.
Will you wait?
ऑफिसची ऑफिस ही तुमची मालकी नाही.
तुम्ही असं नाही बोलत पाहिजे होतं साहेब.
काय? काय?
थांबा 5 मिनिटं.
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
कमिशनर हा शब्द नाही वापरलेला.
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
चला, बाहेर थांबा 5
ही ऑफिस तुमची मालकी नाही.
5 मिनिटं बाहेर थांबा.
नाही, असं नाही, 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 तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही.
Madam please.
तुम्ही आम्हाला हकलू शकत नाही.
फक्त केबिनच्या बाहेर.
ऐका ना, एक माझी मिनिस्टर त्यांच्या माझ्या सहित
काय तुमच्याशी आम्ही काय कसं बसलो? ही भाषा मान्य नाही या माणसाची.
तरी पण उत्तर येत नाही.
हा सरकारी नोकर आहे, हा सरकारी अधिकारी आहे.
तुम्ही बाहेर बातम्या दाखवा.
आम्हाला बाहेर काढणारा तू कोण? तू बाहेर हो, तू बाहेर हो आणि खुर्ची सोडून टाक.
आम्हाला तुम्ही असं बोलताय म्हणजे हे बरोबर नाही ना. आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट करतो याचा अर्थ काय?
आजपर्यंत असा साखर आयुक्त आम्ही बघितला नाही. सगळ्या साखर आयुक्तांना भेटलो आम्ही. एवढा थर्ड क्लास माणूस, ज्याला स्वतःच्या अधिकाराची माहिती नाही, मर्यादा माहित नाही.
नाही, नाही, आम्ही कधीच नाही बोलत संदीप. कधी बोललो का आम्ही?